हॅलो मित्रांनो, आज परत आपल्याला आहेत भरपूर कामं. त्याच्यातलं एक काम करायला आलो आहे आपण आता. हे बघा, बारदान टाकणं चालू आहे गाडीत. गाडीत बारदान टाकून आपल्याला जायचं आहे परत मळ्यात. आणि आज मळ्यात पण आपल्याला भरपूर काम आहेत. मळ्यात आपल्याला करायचं आहे आज डीपीचे पोल आलेले आहेत, ते पोल काढायचे आहेत. त्याच्यानंतर चाळी जाळी बनवायला टाकलेली आहे आपल्या शेडची, तर ती जाळी पण बघू येते का नाही, झाली का नाही आज. तर मग असं चालू आहे सगळं. हे बघा, हे आहे आपलं बारदान वगैरेचं गोडाऊन. इथून आपण बारदान घेतलंय आता. असे चालू आहे महाता का नाही बारदान. ठीक आहे, चला बघू.
आता आपले बारदान लोड केले गेलेत. आता आपण petrol pump वर जातोय आणि आपण मळ्यात झाड पण घेऊन चाललोय.
असं ओढला असा बघत दिसला, असा बघत दिसला.
तर आपण आता petrol पंपवर भेटूया. आता आपण petrol pump जवळ पोहोचलोय. तर आपण आता गाडीला पेट्रोल टाकूया.
उघडला का नॉब? उघडला का knob? Knob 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 उघडला नॉब. आता उघडलाय. बघू आपण आता पेट्रोल टाकायचं आपल्याला गाडीला. गाडीला पेट्रोल टाकायला आपल्याला आपण किती डिझेल टाकायचं, पेट्रोल टाकायचं बघून. नॉब उघडाय का? नॉब झालाय आपला आता उघडून. घेऊ टाकून आपण पेट्रोल. किती टाकायचं? वीसशे, एकवीसशे तर आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे. तर ठीक आहे, आपण येऊन गेलो आता petrol pump गाडीमध्ये. आता हे बघा, आता आता टाकतोय पेट्रोल. प्रणव मजा करू राहिला मागे. प्रणवची खरी मजा. हे बघा, आपल्या गाडीला सनरूफ पण आहे. सनरूफ गाडी आपली मस्त. हे बघा, बारदान वगैरे पडलेली आहे गाडीत.
झाड इकडे.
हे बघा, झाड पण तुळशी आहे, तुळशी तुळशी पण घेऊन चाललोय आम्ही मळ्यात लावायला. आणि आपल्याला आता जायचं इथून अजंग वडील, अजंगला जायचंय मस्त मिसळ खायला. आपण आहे ना मस्त मिसळ खायला जाऊ अजंगला. थोडंसं खायला, थोडंसं पोट पाण्याचं काहीतरी व्यवस्थित. तुला जायचं ना?
हो, जायचंय ना, याला पण जायचं.
जायचंय जायचंय.
हे मालेगावातलं सर्वात मोठं college आहे, ॲग्रिकल्चर आहे.
काय नाव काय आहे
पाहू शकता तुम्ही किती मोठं आहे. तुम्हाला गेट दाखवतो मी आता. हे ना
हम्म
गेट आहे, इथून इथून जाता ग्रँड एंट्री.
ग्रँड एंट्री आहे म्हणा आपल्या.
तिकडे काम चालू आहे अजून.
हा भाऊ रे
आबा गेट आहे,
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी. किती छान आहे, पाहू शकता.
निंदा लायती होते पुरीसले बरोबर आहे ना.
<laughs>
आपलं झालंय आता खाऊन. थोडीशी आपल्याला आता घाई होऊन गेली, कारण की मळ्यात आहे ना आपल्याला जे पोल टाकायचे होते का, ते पोल करणारे, ते कामं करणारे लोक आहे ना येऊन गेले. बघा, हे फक्त याच्यामुळे झाली. तर ठीक आहे, चला भेटू नंतर आता परत. मळ्यात पोचल्यावर घरात जाऊ आता, बघू काय चालू आहे. प्रणव तर काही कपडे सांभाळले जाऊ नाही राहिले. मळ्यात झालोय आम्ही आता.
कैरी फोडायचा कार्यक्रम चालू आहे लोणच्यासाठी. तर मग आता ते वायरमन पण आलेले होते, त्यांचा मी तपास घेऊ आता कुठे आहे काय ते पण दाखवतो मी तुम्हाला.
आम्ही जातोय मस्त दगड घ्यायला, हे पोल काढणारे आले. तर पाहू शकता तुम्ही tractor जातोय वावरात, tractor पण हे खड्डे करायचं आणि पोल पण आलेत पिकअप गाडीवरती. तर आम्ही आता ते पोलां खड्ड्यांमध्ये टाकायला दगड घ्यायला जातोय. तर आम्ही आता दगड घ्यायला त्या साईडला जातोय, पण ही गाडीला निघून जाऊ द्या, मग आपण त्या साईडला जाऊया. tractor जात आहे आता वावरात खड्डे करायला.
आता आम्ही थांबलो इथं. ठीक आहे ना, गाडी घेऊ
आता काढू का?
वावरात टाकायला लागेल नंतर.
तर आपल्याला आता तिकडनं tractor काढायला लावलंय या गाडीच्या बाजूने.
हां
तर जाऊ दे, चल हे टाकून दे गणू.
टाकायचं नाही काही, ते पाहूच ना काय
हो आम्ही जाऊ का? टाकू का? थांबायला लावता येते
परत थांबायला लावलं म्हणा त्यांनी, परत आपल्याला थांबायला लावून दिलंय. हे बघा इकडं आहे ना काकांचे उभे, हे जे आहे का ते tractor ला लावलेलं गोल गोल मशीनचं, ते ना खड्डे करायचं मशीन आहे, त्याच्याने ना खड्डे केले जातात.
खड्डे का?
ते असं ड्रिल करतं डायरेक्ट खड्डे होऊन.
ती गाडी आता त्या साईडला जाते म्हणा, पाटातून जाते, पाटातून.
हे बघा ही गाडी आता ही स्ट्रगल करू राहिली, डायरेक्ट पाटातून बघू आपण गाडी निघते का नाही. गाडी फसायला नको फक्त, बस एवढाच विषय. गाडी जर का व्यवस्थित निघून गेली तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, फक्त गाडी आहे ना व्यवस्थित निघाली पाहिजे.
दाखव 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 दाखव.
हे बघा, हे बघा, हे बघा. गाडीचं चाकूच पुरू राहिलं पुढचं, गाडी लोड घेऊ राहिली, मॅटर होऊन जाईल गाडीचं असं ऑर्डर आलं मला. शाबाश ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर आहे इथं.
वजन पण खूप आहे,
वजन पण खूप आहे, पण आता इथे निघायला पाहिजे रे, इथे हट्टी बिट्टी रे. जाई का?
जाईल ना,
काय वाटतं तुला, गाडी जाईल का नाही?
जाऊ शकते. मग मी tractor काढतो तर गाडी काय लोडिंग लोडिंग काढतो मी.
जाऊ शक प्रणव. अरे tractor tractor राहतं, अरे tractor tractor राहतं, tractor चा बळ तुला माहित नाही, बलेरो आहे ती. हे बा गेलं टेकून, आता गाडी काही निघत नाही, गाडी गेली फसून.
मागे मागे टेकले गेले, बस काही नाही, निघून जाईल गाडी.
अरे नको नको पाय नको मारू म्हणा.
मागे येणार येणार राहते.
चला आता गाडी मागे पण येणार नाही, आता गाडी पुढं पण जाणार नाही. आता गेली वांदे होऊन. गाडी चढवायची म्हणजे डायरेक्ट गाडीला टो करावा लागेल, tractor टो करावा लागेल.
tractor ला ओढा लागेल आता, आपले tractor
ते काय ते tractor आहे पुढं, तेच tractor टो करून मग गाडी ओढावी लागेल. गाडीचा झाला इथं मॅटर पोरांनो, यांनी थोडंसं बघून घ्यायला पाहिजे होतं.
पडलं पडलं.
tractor आता गाडीला टो करून मगच ओढावा लागेल, मग ती गाडी निघेल.
पाहू शकता तुम्ही आता.
ते आता काहीतरी करताय तिथं, बघू थांबा थोडा. तेव्हा त्यांचे रोजचे काम आहे, त्यांना माहीतच असतं की बा पट्टा वगैरे लागतो. तर ते आता पिकअपच्या पुढे बांधून घेतील. थांबा दाखवतो पुढून. हे बघा, बघू शकता टायर फसून गेले इथं. हे बघा हा लोड आहे, हे पूर्ण स्टीलचे वगैरे आय सेक्शनचे ब्लॉक आहेत ते पण येऊन गेलो इकडं. हे बघा या tractor ने आपल्याला ओढायची गाडी, ते करते आता गाडी टोप. हे बघा tractor इथं लागणार आहे, गाडी ओढायची आपल्याला आता. टाकणार नाही हो, टाकणार नाही म्हणा. बघू गाडी निघते का. ते वाकडं होऊन चाललं होतं.
तर आपण मागून पोल काढण्यासाठी खड्डे करताय tractor ने, तर आपण तिकडे पाहूया आता. तर ते आता गोल गोल फिरेल, पाहू शकता तुम्ही कसं घुसतंय ते मध्ये. जेवढा रेस दिला तेवढं घुसतं मध्ये ते.
झालं, दोन मिनिटाचं काम आहे पण ते खड्डा करायचं. सरळ उभा करून द्यायचा.
चालू केलं मग
केले.
पहिले नव्हतं चालू केलं,
हे बघा असा उचलला जातो.
पहिलं पडून गेलं. ते आता खड्ड्यात टाकायला घेऊन जात आहे.
आता तो खड्ड्यात टाकतील.
तीन तीन जण टाकताय.
हम्म. खड्ड्यात टाकून आणि मग वर नाही का हायड्रॉलिक नाही ना सरळ होऊन जातं ते.
आता लेवल चेक करतील, लेवल बरोबर झाली का एकदम व्यवस्थित काम होऊन जाईल, काहीच होणार नाही.
सर आला आहे. दगड टाकताय पोल पॅक होण्यासाठी. इकडून दगड खाली फेकताय आणि मध्ये टाकताय.
आपण दगड बाहेर गेलो माहिती आहे ना.
आपण दगड घ्यायला गेलो होतो पा, तुम्हाला दाखवलं होतं ना, तिथून दगड आणले ते.
बस.